जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माहितीचा किडा या यूट्यूब चॅनलवरती. की जसं की तुम्ही व्हिडिओचं थंबनेल बघितलंच आहे की आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती करून घेणार आहोत की संजय गांधी निराधार योजना याच्यासाठी आपल्याला डॉक्युमेंट काय काय लागतात, याची पात्रता काय काय आहे, याच्यासाठी कुठले प्रमाणपत्र लागतात, याच्यासाठी आपल्याला कुठे अप्लाय करायचं, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. जसं की मी आपल्यासाठी नवनवीन योजना, नवनवीन सरकारी नोकरी ह्या सर्व बाबतीचे व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन योजना, सरकारी नोकरीचे माहिती लवकरात लवकर मिळण्यासाठी चॅनलचं बेल आयकन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्वात पहिले या व्हिडिओची नोटिफिकेशन येत जाईल. तर चला वेळ न वाया घालवता आज आपल्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया की संजय गांधी निराधार योजनेसाठी तुम्हाला कोणते डॉक्युमेंट, कुठली प्रोसेस करायची, कुठे अर्ज करायचा या माहिती आपण समजून घेऊया. तर चला आपण आपल्या लॅपटॉपच्या स्क्रीनवरती जाऊया.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आपण आपल्या लॅपटॉपच्या स्क्रीनवरती आलेलो आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना ते सरकारतर्फे राबवली जाते. सामाजिक न्याय विभाग यांचा जी आर आहे. उद्देश काय आहे बघा, समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य देणे. ते समाजामध्ये दुर्बल घटक आहेत त्यांना अर्थसहाय्य देणे या योजनेचा मेन उद्देश आहे. व लाभार्थी याच्यामध्ये कोण कोण असणार? विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त, अनाथ, परित्यक्त्या, देवदासी, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला, तुरुंगातून शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखाच्या पत्नी, पस्तीस वर्षावरील अविवाहित निराधार स्त्री इत्यादी दुर्बल निराधार घटक. याच्यामध्ये एवढे लाभार्थी येतात. व याच्यामध्ये आवश्यक कागदपत्रे काय काय लागणार? विविध नमुन्यातील अर्ज, जो काही या योजनेचा नमुना असेल त्याच्यामध्ये अर्ज, वयाचा दाखला आठ अठरा ते पासष्ट वर्ष, अठरा पेक्षा जर कमी वय असेल तर त्याला त्याच्या पालकामार्फत लाभ दिला जाते. त्याच्यामध्ये किमान पंधरा वर्षापासून हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असला पाहिजे. याच्यामध्ये जर विधवा महिला अर्ज करत असेल तर तिला तिच्या पतीचा मृत्यू दाखला ही आवश्यक असेल. दिव्यांग जर असेल तर त्याला जिल्हा शल्य चिकित्सकाचा म्हणजे जिल्हा ग्राम जिल्हा रुग्णालय त्याचा चाळीस टक्के अपंगत्व दाखला लागणार. ते चाळीस टक्के त्याचं पर्सेंटेज असलं पाहिजे अपंगाचं. जर अनाथ व्यक्ती असेल तर त्याला अनाथ दाखला लागेल.
जर दुर्धर आजार प्रमाणपत्र म्हणजे जर दुर्धर आजार असेल दुर्धर आजार असेल तर त्याला दुर्धर आजार प्रमाणपत्र लागेल. आणि याच्यामध्ये उत्पन्नाचा दाखला हा सर्वांना लागू होईल. दिव्यांग कमाल वार्षिक उत्पन्न, जे व्यक्ती अपंग आहे ते त्याच्यासाठी त्याला म्हणजे जास्तीत जास्त पन्नास हजारापर्यंत उत्पन्न जर असेल तर तो याच्यासाठी अप्लाय करू शकतो. त्याच्यावरती जर तुमचं उत्पन्न येत असेल तर तो याच्यासाठी अर्ज करू शकत नाही. जर आता याच्यानंतर इतर सर्व लाभार्थी म्हणजे अपंग सोडून त्यांना एकवीस हजारच उत्पन्न वार्षिक उत्पन्न असलं पाहिजे. जर एकवीस हजाराच्या वरती उत्पन्न असेल तर ते सुद्धा याच्यामध्ये अर्ज करू शकत नाही. आणि याच्यासाठी बाकी सर्व डॉक्युमेंट जसं की आधार कार्ड लागणार, तुमचं रेशन कार्ड सुद्धा लागणार, निवडणूक ओळखपत्र म्हणजे जसं मतदान कार्ड, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, परत अर्जदाराचा फोटो व इत्यादी. व याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट जशी की बँक पासबुक, बँक पासबुक ते द्या की जे तुमचं डीबीटी लिंक आहे, डीबीटी लिंक वालं तुमचं खातं द्या, जे आधारला लिंक आहे, म्हणजे तुम्हाला हा लाभ लवकरात लवकर मिळतो. व डीबीटी लिंक खातं कसं चेक करायचं याचा जर तुम्हाला व्हिडिओ लागत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ घेऊन येईन की तुमचं खातं डीबीटी लिंक आहे किंवा नाही, किंवा तुमच्या आधारला कोणते बँक अकाउंट डीबीटी लिंक आहे, हा संपूर्ण व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येईल. मला कमेंटमध्ये कळवा. व या योजनेत जर अर्ज मंजूर झाला तर लाभार्थ्याला दीड हजार रुपये महिना हा लाभ दिला जातो. व याचा अर्ज कुठे करावा, तर याचा अर्ज आपण तहसील कार्यालय व सेतू केंद्र या दोन ठिकाणी अर्ज करू शकतो. परत तिसरं तुम्ही स्वतः सुद्धा अर्ज करू शकता. त्याच्यासाठी आपले सरकार महा online G O V dot in या वेबसाईटवरती भेट द्या. व तुम्हाला या वेबसाईटवरून अर्ज कसा करायचा ते जर माहिती नसेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी तो त्याच्यावर सुद्धा एक व्हिडिओ बनवेल की तुम्हाला घर बसल्या अर्ज कसा करायचा व समोरची स्टेप काय आहे या योजनेसाठी. व या योजनेसाठी जे आवश्यक कागदपत्रे जसं विविध विविध नमुन्यातील अर्ज, बाकी सर्व डॉक्युमेंट काय काय लागतील ते सर्व मी डॉक्युमेंट आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेले आहेत, ते तुम्ही एक वेळेस बघा. टेलिग्राम चॅनलची लिंक ही मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही एक वेळेस ती चेक करा. व मी आपल्यासाठी असेच नवीन जी आर, नवीन योजना व सरकारी योजनेचे सर्वात पहिले अपडेट घेऊन येत असतो. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व अशाच नवनवीन व्हिडिओची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यासाठी आपल्या चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करा. तर तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.